Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा तालुक्यातील नामपूर नजीक असलेल्या खिरमणी या गावी एक काळजाचा थरकाप उडवणारी धक्कादायक घटना घडली आहे. त्याबाबत प्राथमिक माहिती अशी की बागलाण तालुक्यातील खिरमणी येथील शेती व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करणारे शेतकरी दाम्पत्य यांच्यातील अंतर्गत वाद विकोपाला गेल्याने पती देविदास महादू भदाने याने पत्नी योगिता उर्फ अंजनाबाई देविदास भदाने वय 35 वर्ष हिला आपल्या शेतात असलेल्या विहिरीत ढकलून खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत जायखेडा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी की खिरमणी येथील दोन्ही पती पत्नीमध्ये कायमच खटके उडत होते. त्यामुळे त्यांचे वाद विकोपाला गेल्याने पतीने आपल्या पत्नीला जवळील विहिरीत ढकलून जीवे ठार मारले आहे. ही घटना उघडकीस आल्याने जायखेडा पोलिसात मयताचे पती देविदास महादू भदाने, सासरे महादू दगा भदाने, दीर प्रवीण महादू भदाने, दिराणी पूनम प्रवीण भदाने, सासू सगुणाबाई व जिजाबाई महादू भदाने सर्व राहणार खिरमणी यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला असून मयत योगिता भदाने हिचे शवविच्छेदन ग्रामीण रुग्णालय नामपूर येथे केले असून मयताचे शव हे नातेवाईक यांच्या ताब्यात पोलिसांनी दिले आहे. मयत योगिता यांच्या पश्चात एक मुलगा व मुलगी असा परिवार आहे. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी उपविभागीय अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे, संदीप चेडे आदींनी तात्काळ भेट दिली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट हे करीत आहेत. दरम्यान या घटनेने सटाणा तालुक्यासह नाशिक जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.